माझ्या झोपीचा टाइम आहे चार ते नऊ आठ सकाळी, मला रात्री जागीच सापडेल मी. जे तोत्रेपूर आहे लहान, त्याला नाव नाही घेता येत मा राहुल, मला आऊल म्हणते. आऊल रात्री जागी राहते, हे त्याला माहित आहे. त्याच्या इलेक्शन मध्ये सकाळी सात वाजतापासून फिरत होतो, गाव खेडे पुंजून काढले, मार प्रचार केला, तेव्हा नाही दिसलं का त्याला मी झोपतो का नाही झोपत? हे तर बरं आहे, कुठं झोपतो नाही सांगा, तुम्ही घरीच झोपतो. हे आता येले संधी साधाची आणि निवडून जायचं आहे, माझ्या विरोधात बोलायला काही सापडत नाही म्हणून काही बोलायचं म्हणून बोलणं सुरू आहे. आता तर त्याचा स्तरही वाढून गेला आहे. आज आज वीरेंद्र देशमुखाने वीस वर्षात काय केलं म्हणून म्हणून राहिले. लायकी आहे यायची तुलना करायची, तोंडातून शब्द काढायचे तरी लायकी आहे. वीरेंद्र देशमुखाचं आजीवन शेका पक्षामध्ये गेलं, शेका पक्षामध्येच मेले, पदासाठी इकडे तिकडे नाही हिंडले. आणि त्याच वीरेंद्र देशमुखाची तारीफ करत होते जेव्हा हे माझ्याकडे होते. जसं जसं वातावरण बदलते तशी तशी यायची भाषा बदलते, तसे तसे यायचे मुद्दे बदलते. कोणत्या नोकऱ्या दिल्या राहुल देशमुखानं पाच नावं सांगावं, मी शंभर नावं सांगतो म्हणते. मी एकच सांगेन, पण फुकटात नोकरी दिल्याचं सांगेन, तुझ्यासारखे पैसे मटारून दिल्याचे नाही सांगणार. ज्याने दिले आहे त्याला माहीतच आहे, वीरेंद्र देशमुखाने दिले आणि मी दिले आहे. ते आता भटकले आहे मुद्देवरून, पिसाळले आहे, गावातून रिस्पॉन्स नाही भेटून राहिला, काहीच नाही. आव तो असा आणत होता जसा काही पुऱ्या गावात गल्ली बोळात ह्या पॉप्युलर आहे. जे मी आठ दहा दिवसापासून कॉर्नर सभेमध्ये बोंबलून राहिलो का या गावामध्ये अवैध धंदे आहे, हे गावातले अवैध धंदे बंद झाले पाहिजे, गुंडागर्दी बंद झाली पाहिजे, दोन नंबरचे सट्टापट्टीचे धंदे बंद झाले पाहिजे, गांजा बंद झाला पाहिजे, अफीम बंद झाली पाहिजे, चरस बंद झाला पाहिजे. त्या पोलिसांच्या कानावर गेलं असेल म्हणून कदाचित त्यानं कारवाई केली. कुठं झाली कारवाई? कुठं सापडला गांजा? येनवा सर्कल मध्ये. कोणाच्या जवळचा आहे तो? गळपुऱ्याच्या. चांगला खोलवर तपास करा, त्याचा रेकॉर्डिंग काढा, सीडीआर काढा, त्याचे बँकेचे स्टेटमेंट काढा आणि सापडन गळपुरेवाल्याचं नाव तर दबका द्यायला तिथंच. हे असे माणसं भाजपमध्ये आहे. ज्याचा गांजा पकडला, गांजाही कमी नाही आहे, चौतीस किलोच्या जवळपास आहे. म्हणजे चौतीस किलोचा गांजा सापडला, अजून लपून किती असेल ते माहित नाही. चौतीस किलो म्हणजे केवढा मोठा गांजा, म्हणजे पालाच राहते ना पोलीसवाले. मी आता पाहिला नाही अजून, पाला पाला राहते ना, मग पाल्याचं वजन वाढल्या पाल्याचं हलकच राहील ना.
हा, मग चौतीस किलो केवढा होईल? म्हणजे घरातल्या या पूर्ण गावातलं घर तरी सोडणार आहे का ते? घरोघरी वाटण्याची सोय होती का नाही माहित नाही. पेपरमध्ये शहाळ लिहिले आहे. शहाळ म्हणजे नारळ. नारळात भरून वाटणार होते का माहीत, बदनामी करणार होते माहित नाहीये. देवाची करणी नारळात पाणी म्हणजे पाणी काढून ह्या गांजा भरून विकून राहिला होता. हे असे भाजपवाले याच्या हातात सत्ता द्यायची आहे. हे सगळ्यात स्वार्थी दोन नंबरचे धंदे करणारे असे हे लोक ते भाजपमध्ये जातात. जसे समीर भाऊ इकडून तिकडे गेले आहे सत्तेसाठी न पैशासाठी, तसेच ते जे सापडले गांजा विकताना किंवा आणताना, हे दोन नंबरचे सत्ताधाऱ्यांसाठी प्रो-, कडून प्रोटेक्शन भेटलं पाहिजे. पोलिसांनी आपल्याला काही कारवाई नाही केली पाहिजे. सत्ताधारी आपल्यासोबत असल्यामुळे सगळ्याचं वचक राहते, म्हणून हे ते सत्ताधाऱ्यांसोबत राहते. मी तुम्हाला एक सोपं दोन नंबरच्या धंदा करणाऱ्याचं उदाहरण सांगतो, कसा ओळखायचा. मार तीस पस्तीस वर्ष राजकारण करून ज्याचं घर तसंच पडीत आहे, मार तिथं सहा महिने सहा वर्षाची आमदारकी आली, तीस वर्षाचं म्युनिसिपालिटीचं राजकारण आलं, सत्ता आली, माझ्याजवळही सत्ता आली, पण ते घर तसंच आहे. गाडी मुश्किलीनं घेतो आणि इन्स्टॉलमेंट मुश्किलीनं भरतो, पण पीए लावू शकत नाही, कारण त्या पीए द्यासाठी पगार द्यासाठी आमच्याजवळ पैसे नाही. ज्याच्याजवळ पीए आहे, ज्याच्याजवळ माल मलिदा आहे, ज्याच्याजवळ गाड्या जास्त महागाच्या आहे आणि त्याची कमाईचे स्रोत तुम्हाला माहित नसन, तो दोन नंबरचे कामं करते हे ओळखून घ्या तुम्ही. आणि हेच पोलीसवाल्याला सांगतो का ज्याचा राहणीमान अचानक वर्षभरात दोन वर्षभरात वाढलेला आहे आणि चमत्कारिकरित्या त्याच्याजवळ जर पैसे आले आहे, हे सारे दोन नंबरचे धंदे करणारे आहे, त्याच्यावर वॉच ठेवला पाहिजे. आणि जसे गांजेवाले पकडले तसे बाकीचे धंदे करणारे पकडले पाहिजे. पिढी आमची बर्बाद होणार आहे, पिढी या गावाची नवीन पिढी बर्बाद होणार आहे. गांजा जर पोरायची सवय लागली तर गांजा सोडवता सोडवता सुटणार नाही आहे, आयुष्य बर्बाद पोरायचं होणार आहे. चार दिन की चांदनी है फिर काली रात है. इलेक्शन नंतर दारू दारू वाटणं द्यायचं बंद होऊन जाईल, मग तुम्हाला कुत्रही विचारणार नाही आहे. पण या चार दिवसामध्ये जर तुम्हाला पोराला जर दारूची सवय लागून गेली तर ते तुम्हाला सोडवणं मुश्किल होईल. यायला मतं पाहिजे, यायच्या का बापाचं चाललंय? तुम्ही दारू चांगली फिल्टरवाली पेता का अजून गटारातली पेता? मटणही चारणार आहे, फक्त पाहून घे खाताना कुत्र्याचं होय का बकऱ्याचं होय तर. आणि यायले खाऊ घालायचं आहे, काय खाता तुम्ही त्याच्याशी काही घेणं नाही, तुम्ही फक्त हो म्हटलं पाहिजे. आणि आपण जे मतदान विकतो तर तो मतदान विक, विक, विकलं पाहिजे का, पाचशे रुपयात मत विकलं पाहिजे का, याचा विचार आपण केला पाहिजे. मी आपली लायकी फक्त पाचशेच रुपयाची आहे.
पाचशे रुपये जर मतदानाचे देत असेल ना, आपण जर पाच वर्षाचा हिशोब काढला, फक्त घंटा गाडीचाच वाढलेल्या टॅक्सचा हिशोब काढला, एका घंटा गाडीचे पाचशे रुपये वर्षाचे घेते म्हणजे अडीच हजार रुपये तुमच्या खिशातून वसूल करते आणि एक वेळा पाचशे देते. मग हे भ्रष्टाचारी लोक जे एकच काम दहा वेळा करते, जे साठ रुपयात नर्सरीत भेटणारं झाड सहाशे रुपये आठशे रुपयात विकत घेऊन मला लावून दाखवते आणि तुम्हाला वाटते का यानं खूपच हिरवं केलं बा, है ना? काय गाव दिसून राहिलं ते झाडं लावले तर. किती वेळा काम झालंय त्या डिवायडरचा, त्याचा अभ्यास करून घे. एक काम दहा वेळा केलं, भ्रष्टाचार पद्धतीनं झाडाची खरेदी केली, भ्रष्टाचारी पद्धतीनं डेस्क बेंच खरेदी केले, भ्रष्टाचार पद्धतीनं हे सिमेंटचे बेंचेस विकत घेते, त्याची किंमत राहते वेगळी आणि त्याची वाढवून चाढवून सारेचे कमिशन ऍड करून हे विकत घेते, म्हणून तुमच्या अंगावरचा टॅक्स वाढते, तुमच्या घरावरचा टॅक्स वाढते. मी तुम्हाला वचन दिलं होतं दोन हजार अकरा मध्ये मी पाच वर्ष तुमचा टॅक्स वाढवणार नाही, वाढवला होता का? त्याच्यानंतरही मी आंदोलन करीन, त्याच्या धाकानं यायची सत्ता होती तर यायने टॅक्स नाही वाढवला. जेव्हा आता हे स्वतः आमदार झाले त्याच्यानंतर प्रशासक या गावामध्ये होता, तो सीओच्या हाती प्रशासन होतं, तर त्याला म्हणे तू टॅक्स वाढवून घे. आता वीस टक्के टॅक्स वाढवला आहे, म्हणजेच कोण वाढवला? ज्याचं शासन आहे त्याने वाढवला. मग आपल्या गावातला माणूस तेवढा टॅक्स भरू शकते का नाही भरू शकत? आज जर तुलना केली टॅक्सची तर आपला टॅक्स आणि नागपूरचा टॅक्स बरोबर आहे. साध्या पाण्याचा टॅक्सचा जर विषय घेतला तर पाण्याचा टॅक्स सहाशे रुपयानं वाढलाय, भरू शकतो का आपण? मी अठराशे रुपये जर पाण्याचा टॅक्स यायला द्यायचा असेल तर फिल्टर पाणी पिणं नाही परवडत विकत बाट बाटलीवालं. मग हे व्यापारी व्यापारीकरण नाही आहे का म्युनिसिपालिटीचं? म्युनिसिपालिटी हे लोकांना सुविधा पुरवण्यासाठी असते, धंदा करण्यासाठी नसते. तुमचं लॉसमध्ये आहे का प्रॉफिटमध्ये आहे याच्याशी काही घेणदेण नाही आहे. तुम्ही सुविधा नागरिकांना पुरवल्या पाहिजे, स्वच्छ गाव दिलं पाहिजे, स्वच्छ प्रशासन दिलं पाहिजे, स्वच्छ पाणी दिलं पाहिजे, भ्रष्टाचार रहित तुमचा कारभार असला पाहिजे. आणि तुम्ही जर समाजसेवक असाल तर तुमचा गुंडावर वचक असला पाहिजे. नुसतं म्युनिसिपालिटीत जाऊन बिल्डिंग बांधायचं एवढंच काम आहे का समाजसेवकायचं? गुंडागर्दीवर आळा नाही घातला पाहिजे का? दोन नंबरचे धंदे बंद नाही झाले पाहिजे का? मार विकास या तोंडावर दाखवते, गल्ल्या बोळेत तसंच पडलाय घाण आहे का नाही आहे? मार रस्त्यानं पाणी वाहते, नळ वाहते, नाल्या तुडुंब भरून राहते. काही तर नाल्या अशा आहे या पंचवटीमध्ये त्या नवीन लेआउट्स मध्ये का त्याला उतारच नाही आहे.
म्हणजे आले जवळचे, त्याने दिला ठेका, त्याने खाल्ला माल का झाला द्यायचं. इकडे लोक काही त्रास भोगेल, काही घेणदेण नाही आहे. माझी सत्ता असताना मी फायलेरिया त्या मलेरियाचे जंतू नाही तयार झाले पाहिजे म्हणून मी तेल वापरत होतो, ते फवारे नालीत मारत होतो. मच्छराचं प्रमाण कमी झालं होतं, होतं का नव्हतं? आणि फॉगिंग मशीन रेग्युलर चालवत होतो. सायकलवाली फॉगिंग मशीन आणली होती, ते मोठ्या गाडीवाली नव्हती आणली. सायकल कोणत्याही गल्ली बोळीत जाते. गल्ली बोळ्या आपल्या जुन्या वस्तीमध्ये खूप जास्त आहे. आज काय परिस्थिती आहे? दरवर्षी डेंग्यू येते, मलेरिया येते, पाण्याच्याही बिमाऱ्या होते, पाणी व्यवस्थित भेटत नाही. या सगळ्या गोष्टी जर सोडवायच्या असेल तर इमानदार माणसाच्या हातात तुम्ही सत्ता दिली पाहिजे का नाही दिली पाहिजे? आता ठरवलं आहे का तुम्ही द्यायची आहे नाही द्यायची आहे? द्यान का? चांग जोऱ्यानं बोंबला ना का शेवटच्या दिवशी वाट पान? सगळ्यात जास्त कोणत्या गोष्टीचा राग येत असेल ना, जो मतदार चार आणि साडेचार वाजेपर्यंत अंदर जायची वाट पाहते की नाही त्याचा, ते किती भाकऱ्या आहे. तर तुझा अधिकार आहे तो, तो विकाचा नाही आहे. तुला सकाळी उठून पहिले मतदान करायला पाहिजे, भले विरोधात कर, कोणाला करायचं आहे ते केलं पाहिजे, वाट नाही पाहिली पाहिजे भाकऱ्यासारखी. का मग मी जाईन या दिन तो जाईन, मग तू किती देते? पाचशे देते, नाही मला त्यानं हजार म्हटले होते. काय सौदेबाजी? तुमच्यापेक्षा तर महाग कोंबडं भेटते, बाराशे रुपयात गावठी भेटते, त्याच्यापेक्षाही कमी किंमत सांगितली तुम्ही तुमची. शेवटी कापाचाच आहे की तुम्हाला पाच वर्ष येन केन प्रकारे. या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार केला पाहिजे का आपण खरंच विकाऊ आहे. सगळ्या गावामध्ये वातावरण चांगलं आहे, सगळ्या गावामध्ये विरोधी लाट आहे, सगळ्या गावाने ठरवलं आहे का आपली सीट अध्यक्षाची निवडून द्यायची आहे. खालच्याही सीटा आल्या पाहिजे. काही जणांचं आता त्याच्यावर मी जे म्हणून राहिलो का सगळ्या सीटा आल्या पाहिजे, त्याच्यावर आता अपप्रचार सुरू आहे काही जणांचा, का खालच्या सीटायचं माहित नाही आहे, याचं बरोबर नाही आहे, सारं बरोबर आहे. याले म्हणा तू पंचवटीच पाहिजे फक्त, नाही तिथून भुई पळता भुई थोडी झाली ना इतके मतं भेटणार आहे तिथं, तिथंच गड्डा आहे त्याला, गाव नंतर पाहिजे म्हणा. यायनं जे घरोघरी संबंध खराब करून ठेवले आहे, यायनं घरोघरी आर्थिक संबंध जे खराब केले आहे, अजून काही कारणांना संबंध खराब केले आहे, हे भोवण्यास येणार आहे.
याचे सगळे आर्थिक संबंध आहे. सर्वोपरी चालणारा माणूस आहे का? याईनं काही लोकांसाठी केलं आहे का? या गावातल्या गल्ली बोळा तरी पूर्ण माहीत आहे का? त्या गल्ली बोळातल्या माणसाचे नावं तरी माहीत आहे का? फक्त याच्या मनात आलं का अध्यक्ष व्हायचं आहे म्हणून अध्यक्ष ची तिकीट दिली का? या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार केला पाहिजे. येणारा काळ अजून बिटक बिकट आहे. कदाचित मी आता तुम्हाला पाचशे हजार म्हणत असेल तर तुमचे पाच हजारापर्यंतही भाव वाढू शकते. तर तुम्ही असं नका समजू का आता मा कोंबड्यापेक्षा किंमत जास्त झाली म्हणून, पण बकऱ्यापेक्षा कमीच राहणार आहे. मग आपल्याला विकू नका एवढंच सांगण्याची माझी इच्छा आहे. का मतदान जागरूकतेनं केलं तर पाच वर्ष मी तुमचा टॅक्स वाढवणार नाही. मला मतदान जर माझ्या पॅनलला केलं, पॅनल पूर्णच निवडून येणार आहे. काही चिंता नका करू, सगळे लोक आपल्या सोबत आहे. आश्चर्यचकित काउंटिंग होणार आहे हे लक्षात ठेवा. बाकी मग मशीनचं काही असेल तर आपल्याला नाही माहिती. आणि त्याच्यासाठी आपण सांगितलं आहे का हे जर इलेक्शन या वातावरणामध्ये जर आपण हारत असेल तर आपण पुन्हा उभं राहायचं नाही या म्युन्सिपाल्टी इलेक्शनच्या वाटी जायचं नाही, कारण लोकाईले आपण पाहिजे नाही. वीरेंद्र देशमुखाले आयुष्यभर आमदार केलं नाही, इतका गुणी माणूस तुम्हाला आमदार म्हणून पाहिजे नव्हता. त्याच्यानंतर मी आमदार केले उभं राहिलो तर माझ्या तुलनेने पाहिलं ज्याची शैक्षणिक पात्रताही तेवढी नाही, ज्याची वक्तृत्व शैली तेवढी नाही, ज्याला इतिहास तेवढा माहीत नाही, तो ते काही शैक्षणिक प्रश्नावर तो चर्चा करू शकत नाही, तो सामाजिक प्रश्नावर चर्चा करू शकत नाही, तो इतिहासावर चर्चा करू शकत नाही, शिक्षण त्याचं आहे नाही, शाळा इच्छा बंद पाडल्या, लायब्रऱ्या इच्छा बंद पाडल्या, फक्त सिमेंट रोड आणि भ्रष्टाचार करू करू स्वतःच्या प्रॉपर्ट्या ज्यानं वाढवल्या, त्याला माझ्या तुलनेत तुम्ही आमदार केलं तर मग काय राहिलं? करायचंच काय त्यासाठी? म्हणून हे इलेक्शन हारलो का याच्यानंतर इलेक्शन लढायचं नाही इथं गावातलं. आणि वीरेंद्र देशमुखाची मर्दाची अवलाद असल्यामुळं आंदोलन मी सोडणार नाही, लढाई मी सोडणार नाही. या गुंडाईनं हे समजू नये का मी इलेक्शन लढणार नाही तर आता खूपच जमलं. तर ज्या गुंडाने इथं तोंड वर काढण्याचा प्रयत्न केला, पहिला माणूस गावातला रस्त्यावर उतरणारा Rahul Deshmukh राहील, हे तुम्हाला वचन देतो. मी काही बॉडी बिल्डर आहे, खूप पैलवान आहे असं नाही आहे, पण तुमची साथ आहे, तुमचा पाठिंबा आहे. लोक माझ्या पाठीशी आंदोलनामध्ये उतरतात म्हणून अधिकारी भेटते, अधिकारी माझ्या इमानदारीला भेटे. जो काम एक आमदार करू शकत नाही ते काम माझा अधिकारी ऐकून करून देते. ते उदाहरण सांगतो, हे फटाक्यावाले आहे गावातले, फटाक्यावाले लायसन नव्हते भेटत, हे सारे पुढारी पुंजले यायनं आणि शेवटी आमदाराकडे गेले, त्याच्या ह्याच्यानं झाले नाही, माझ्याजवळ आले, पाच मिनिटात त्याचे लायसन्स करून दिले ना.
विचारून घे जा, या गाडीवाले रेतीवाले विचारून घे जा. इथं रोजगाराचं दुसरं साधन नाही. स्वतः कमाई करून राहिला, पांठेला टपरी लावून राहिला, त्याला कोणी जर अडवत असेल आणि त्याचे दुकानं फेकत असेल तर Rahul Deshmukh आडवा आल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सत्ताच जर आपल्या हातात दिली, या पान टपरीवाले मग चांगले पक्के बांधलेले दुकानं देण्याचे वचन मी तुम्हाला देतो. सरसकट शंभर टक्के नाही होणार, पण अर्ध्यापेक्षा जास्त लोकांचे प्रश्न सोडवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. इतिहास आहे. माझी सत्ता दिली होती तेव्हा पाच पाच हजारात दुकान दिले का नाही दिले? आठवते ग्रामीण रुग्णालयाच्या तिथचे दुकानं हे लाखोनं लिलाव करणार होते. मी पाच पाच हजारात लॉटरी सिस्टीमनं ज्याचं नाव निघल त्याला दुकानं दिले. मग हे अशी सत्ता पाहिजे का नाही पाहिजे तुम्हाला? गावाचं भलं करणार पाहिजे का नाही पाहिजे तुम्हाला? गावावर रस्त्यानं अडचण झाली आहे रहदारीची, ती मोकळी करायची आहे का नाही करायची आहे? पण तेही ठेले टपरीवाल्याला त्रास न देता, नागरिकांना त्रास न देता ते तसेच ठेवायचे आहे. उठा बे असे, निघाल बे ये, हा रस्ता तेरे बाप काय घ्या. या पद्धतीनं आम्ही तर वागत नाही. हे असंच ऐकायचं असेल तर ते आहे, व्यवस्थित जर करून पाहिजे असेल सगळ्याच तर आम्ही आहे. शिक्षणाचा दर्जा वाढवायचा असेल, बंद पडलेल्या शाळा सुरू करायच्या असेल, बंद पडलेल्या लायब्रऱ्या सुरू करायच्या असेल, पोराच्या हातामध्ये शिक्षण चांगल्या पद्धतीचं द्यायचं असेल, शिक्षणाचा दर्जा वाढवला म्हणजे विद्यार्थी वाढते, विद्यार्थी वाढले म्हणजे मास्तर वाढवा लागते, म्हणजेच रोजगार भेटते. मग विद्यार्थी वाढले म्हणजे चपराशी वाढवा लागते. हे सगळं चेन आहे. या चेन मध्ये नोकऱ्या सुद्धा लपून आहे, त्या सुद्धा आपल्याला देता येते. अकरावी बारावी सुरू केली होती, त्याचा बट्ट्याबोळ यायनं करून ठेवला त्या कन्सेप्टशी टायअप करून. सव्वा चार हजार साडेचार हजार फी मध्ये मी पोरं शिकवत होतो. गरीबाचं पोरं अकरावी बारावी झालं पाहिजे असं मला वाटत होतं. यायनं टायअप करून दोन दोन लाख रुपये फी त्याच्याकडून वसुली केली. ह्या शिक्षणाचा धंदा आपल्या गावात चालू द्यायचा आहे का? माझी सत्ता द्या. या सगळ्या गावाचा ट्रेंड आता इंग्लिश मीडियमकडे सीबीएसई कडे आम्ही नगरपालिकेची सीबीएसई स्कूल तुम्हाला उघडून दाखवेन. आणि गरीबातला गरीब पोरगा तिथं शिकला पाहिजे. आणि जे प्रायव्हेटवाले जे सीबीएसई फी आहे त्याच्या वन फोर्थच फी ठेवून दाखवीन आणि ती शाळा सुद्धा चालवून दाखवीन. शाळा आली म्हणजे नवीन अपॉइंटमेंट आल्या, नवीन नोकऱ्या आल्या, चपरासी आले, साफसफाईवाले आले. तुम्ही करानच नाही काही, नुसते रस्तेच बांधा, बिल्डिंगच बांधा, तर एम्प्लॉयमेंट थोडी जनरेट होणार आहे. तुम्ही एम्प्लॉयमेंट जनरेट करणार युनिट उभं केलं पाहिजे तरच एम्प्लॉयमेंट भेटणार आहे. त्याच्यासाठी सुशिक्षित माणसं निवडून निवडण्याची गरज आहे. माझ्या पॅनलमध्ये सारे जवानही आहे आणि सारे सुशिक्षितही आहे. काही डॉक्टर आहे, काही इंजिनियर आहे, काही पीएचडी आहे, काही ग्रॅज्युएट आहे, काही पोस्ट ग्रॅज्युएट आहे.
हे अनपढ द्यायचे का? जे स्वतः अनपढ आहे पण शाळा चालवते, जे दुसऱ्याला नोकऱ्या नाही देत, स्वतःचीच बायको शालार्थ I D घोटाळ्यात लावते. दीड लाख रुपये महिना आहे म्हणते द्यायचा त्या वहिनीचा पगार. शाळेचा ऍड्रेस बी नाही माहित, शाळा कुठं आहे ते बी नाही माहित, शिक्षण शिकवायला जायची गरजही नाही, घर बसल्या पगार येऊन राहिलाय. बॅक डेट मध्ये अपॉइंट केल्यामुळे अरियर्स त्यानं तीस का पस्तीस लाख रुपये उचलला आहे म्हणून. पहा बरं, दुसऱ्याचं भलं करता करता समाजसेवा घरापर्यंत पोहोचून गेली. गावातले पूर्ण नोकऱ्या द्यायचे आटपून गेले होते म्हणून शेवटची नोकरी आता स्वतःच्याच बायकोला देऊन टाकली. पूर्ण एम्प्लॉयमेंट संपली गावातली, आता बेरोजगार राहिलेच नाही गावात. ज्यानं डीएड केलं, ज्यानं बीएड केलं, ज्यानं शिक्षण केलं, नोकरीची वाट पाहून राहिले ते राहिले हवेत, हे घरातच नोकऱ्या देऊन राहिले. हे असे स्वार्थी माणसं पुन्हा तुम्हाला निवडून द्यायचे आहे का याचा विचार करायचा आहे. आटोपत घेतो. दोन तारखेला आता हा जवळपास चार प्रभागाचा जॉईंट आहे. इथं एक नंबर आहे, इथं दोन नंबर आहे प्रभाग, तिकडे आठ नंबर आहे आणि हा नऊ नंबर आहे. यात हो सहाही आहे, ते नाही आले वाटते. म्हणजे जवळपास पाच प्रभागाचा जॉईंट आहे. या पाच प्रभागाच्या जॉईंटमध्ये एक नंबरमध्ये एक तुतारी आहे, एक नारळ आहे. दोन नंबरमध्ये दोन्ही नारळ आहे. आठ नंबरमध्ये एक तुतारी एक नारळ आहे. सहा नंबरमध्ये दोन्ही नारळ आहे. नऊ मध्ये दोन्ही तुतारी आहे. त्याच्यात कन्फ्युजन आहे. आम्ही बी फॉर्म दिला होता त्याच्यामुळे त्याला नारळ भेटलाय, पण तो आमचा अधिकृत उमेदवार नाही. आम्ही ते सीट राष्ट्रवादीला सोडली आहे, त्याच्यामुळं आपला अधिकृत उमेदवार मडावी आहे, त्याची तुतारी आहे, मॅडम आहे. आणि या सगळ्या याच्यासाठी नगराध्यक्ष म्हणून माझी बायको उभी आहे, ते ग्रॅज्युएट आहे. या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला विचार करायचा आहे. आमची सत्ता जर द्याल ना तुम्ही पुन्हा पाच वर्ष टॅक्स नाही वाढवणार, वचन आहे राहुल देशमुखाचं. तुम्हाला घंटागाडीचा टॅक्स कमी करून दाखवेन, शाळा चांगल्या करून दाखवीन, लायब्रऱ्या चांगल्या करून करून दाखवीन. या गावामध्ये जे गर्दी वाढलेली आहे रस्त्यानं, ती रस्त्याची गर्दी नियंत्रणात आणून तिचं रस्ते मोकळे करण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. या गावामध्ये जर सत्ता आली तर शिवाजी महाराजाचा पुतळा, शाहू महाराजाचा पुतळा, गाडगे महाराजाचा पुतळा, फुलेंचा पुतळा लावण्याचा आपला मानस आहे.
आणि जेवढे बेरोजगार आहे त्याच्यासाठी काहीतरी आपण उपाययोजना करू किंवा टपऱ्याचं व्यवस्थित संकुल जर बांधलं तर रस्त्यावरची गर्दी कमी होते आणि आपण लॉटरी सिस्टीमनच देऊ. या राजमायाजवळचा, सचिन मायाजवळचा, भाविन मायाजवळचा म्हणून यायले दुकानं देईन आणि तुम्हाला देणार नाही, हे होणार नाही. इमानदारीनं लहान पोराच्या हातानं चिठ्ठी निघन, ज्याची निघन त्याले भेटन, तो भले आमचा राय का भाजपचा राय. या पद्धतीनं आम्ही काम करणारे आहे. अशी जर सत्ता पाहिजे असेल तर दोन तारखेला जिथं जिथं नारळ दिसन किंवा तुतारी दिसन त्याच बटना दाबा, मिलिंदनं सांगितल्याप्रमाणे. आणि त्याच्यातही आपण निवडून नाही आलो मग समजून घ्यायचा का देव नाही, फुल ऍडजस्टमेंट आहे. आणि लोकशाही या गावामध्ये राहिली नाही. काल संविधान दिन होता, बरोबर आहे? तर त्या संविधानाचे धिंदोडे उडव उडवणारे आणि या लोकशाहीचे धिंदोडे काढणारे सत्तेत बसले आहे. इथंच नाही तर केंद्रातही बसले आहे. हे असे लोक जातीवादी वातावरण पसरवणारे पसरवणारे धर्मवादी वातावरण पसरवणारे या गावामध्ये वीरेंद्र बाबूची विचारसरणीचा पगडा असल्यामुळे इथं झगड्या भांडण दंगली कधी घडल्या नाही, त्या दंगली पुढेही घडल्या नाही पाहिजे म्हणून पुरोगामी विचारसरणीची लोक इथं निवडून गेले पाहिजे याची जिम्मेदारी तुमच्या अंगावर आहे. म्हणून दोन तारखेला सर्वच सर्व पॅनल निवडून आणा एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सर्वांचे जाहीर आभार मानतो. यानंतर I D P येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आहे. तरी.